नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे आणि त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी जे पोलीस भरतीची तयारी करतात त्यांनी तर मित्रांनो आता उठा आणि जागे व्हा, कारण लवकरच म्हणजे काही दिवसामध्ये या ठिकाणी जाहिरात येणार आहे आणि त्यासंबंधीचं हे परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस अखेरपर्यंत पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचं हे परिपत्रक आहे आणि या ठिकाणी विविध जे जी आर आहेत त्यांचा संदर्भ देण्यात आलेला आहे आणि त्यानुसार प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. लेखी चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांमधून पदसंख्येच्या एकास पाच प्रमाणामध्ये शारीरिक चाचणीसाठी बोलावलं जाणार आहे. त्यामुळे शारीरिक चाचणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची संख्या कमी राहणार आहे. माहे डिसेंबर दोन हजार एकोणीस अखेरपर्यंत पोलीस शिपाई संवर्गात पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवर रिक्त होणाऱ्या पदांची माहिती घटक प्रमुखांकडून प्राप्त झालेली आहे. सदरहू माहितीचे अवलोकन केले असता बऱ्याचशा पोलीस घटकांमध्ये रिक्त होणाऱ्या पदांची संख्या पन्नासपेक्षा कमी आहे. रिक्त पदांची संख्या कमी असलेल्या व परीक्षा अंतर्गत येणाऱ्या पोलीस घटक कार्यालयांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी एकाच मैदानावर घेतल्यास, पहा या ठिकाणी लक्षात ठेवा की बऱ्याच जे पोलीस घटक आहेत रिक्त होणाऱ्या पदांची संख्या ही पन्नासपेक्षा कमी आहे आणि त्यामुळं काय होणार आहे, ज्या परीक्षा होणार आहे रिक्त पदांची संख्या त्या ठिकाणी सांगितलेली आहे आणि त्या ठिकाणी जी शारीरिक चाचणी आहे ती एकाच मैदानावर घ्यावं असं सुद्धा सांगितलं आहे आणि घेतल्यामुळं काय होतं, प्रत्येक घटकामध्ये उमेदवारांच्या शारीरिक चाचणी घेण्यासाठी स्वतंत्र साधन सामग्री वापरावी लागणार नाही. मनुष्यबळ कमी प्रमाणात लागून मनुष्यबळ व वेळेचा अपव्यय होईल. एकाच ठिकाणी शारीरिक चाचणी घेतल्यास उमेदवारांची तक्रार करण्यास वाव राहणार नाही. तर या ठिकाणी वेगवेगळे ठिकाण न ठेवता एका ठिकाणी सांगितलेलं आहे. वर नमूद केलेल्याप्रमाणे एकापेक्षा जास्त पोलीस घटकांच्या आस्थापनेवरील उमेदवारांची एकत्रितरित्या शारीरिक चाचणी घेण्यासाठी त्या घटकांमधील सेवाज्येष्ठ असलेल्या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली भरती समिती गठीत करून पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेतील शारीरिक चाचणी घेण्यासाठी एकाच शहरात कार्यरत असलेल्या एकापेक्षा जास्त घटकांचे समूह तयार करण्यात येत आहेत. पहा या ठिकाणी जे जे आहे पोलीस आयुक्त पुणे शहर, पिंपरी चिंचवड, पोलीस आयुक्त पुणे ग्रामीण, लोहमार्ग पुणे, तर यांचं सर संभाव्य रिक्त पद आहे तर नऊशे आणि पोलीस आयुक्त पुणे शहर या एकाच ठिकाणी शारीरिक चाचणी आहे. या ठिकाणी पोलीस आयुक्त सोलापूर शहर, पोलीस आयुक्त सोलापूर ग्रामीण, पोलीस संभाव्य पद पंच्याहत्तर आहेत. पोलीस आयुक्त सोलापूर शहर या ठिकाणी शारीरिक चाचणी होईल. पोलीस आयुक्त नागपूर शहर, पोलीस आयुक्त नागपूर ग्रामीण, लोह मार्ग नागपूर चारशे सत्तर पद आहेत. पोलीस आयुक्त नागपूर शहर, पोलीस आयुक्त अमरावती शहर, पोलीस आयुक्त अमरावती ग्रामीण, पोलीस आयुक्त अमरावती शहर या ठिकाणी फिजिकल चाचणी होईल. या त्यानंतर राष्ट्रीय राज्य रा, राखीव पोलीस बल, राज्य राखीव पोलीस बल गट अ पुणे, पुणे गट दोन, पुणे गट पाच, गट सात दौंड यांचं सर्वांचं शंभर जागा आहेत आणि विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल पुणे या ठिकाणी शारीरिक चाचणी घेण्यात यावी. त्यानंतर मित्रांनो पहा, त्यानंतर राज्य राखीव पोलीस बल गट आठ आणि गट अकरा मुंबई नवी मुंबई संभावित जागा सत्तर आहेत. विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल पुणे या ठिकाणी शारीरिक चाचणी होईल आणि राज्य राखीव बल गट चार नागपूर तेरा चार पंधरा गोंदिया कॅम्प नागपूर या सर्वांची एक आणि पद आहेत एकशे चाळीस आणि विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल नागपूर या ठिकाणी मित्रांनो शारीरिक चाचणी घेण्यात यावी असं सांगितलेलं आहे. वर नमूद समूहांप्रमाणे एकत्रित शारीरिक चाचणी घेण्याबाबत शारीरिक चाचणी घेण्यासाठी ठिकाण निश्चित करून त्याबाबत न चार रकान्यामध्ये घटक प्रमुखांनी कृपया या कार्यालयास लवकरात लवकर कळवावे अशी विनंती केलेली आहे. परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक उपमहानिरीक्षक यांना त्यांच्या अधिपत्याखालील वर नमूद के घटकांव्यतिरिक्त इतर पोलीस घटकांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदाच्या उमेदवारांची शारीरिक चाचणी एकत्रित घ्यायची असल्यास तसे समूह तयार करून समूहातील घटक कार्यालयांची नावे व शारीरिक चाचणी घेण्यासाठी निश्चित करण्यात आलेले ठिकाण याबाबतचे संबंधित विशेष महानिरीक्षक पोलीस उपमहानिरीक्षक यांनी या कार्यालयास कृपया तात्काळ कळवावे. त्याबाबत पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे आदेश प्राप्त करून घेऊन परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक पोलीस उपमहानिरीक्षक यांना मुभा देण्यात येईल. आणि या ठिकाणी धनंजय कमलाकर यांचं हे पत्र आहे मित्रांनो. तर या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकाल की एकूण सात ठिकाणची ही आहे आणि एकूण बरीच सातपेक्षा जास्त येतात. त्याचे उपघटकसुद्धा आहेत, ग्रामीण गट ब अ गट अ, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी मित्रांनो जागा रिक्त होणार आहेत हजारोंच्या वर. आणि आणि फक्त हे काही जिल्ह्यांचीच माहिती आहे, इतर जिल्ह्यांची माहिती पुष्कळ आहे. मोस्टली रत्नागिरी वगैरे जे जिल्हे आहेत यामध्ये खूप पोलीस भरतीच्या जागा शिल्लक असतात, त्यामुळे तयारीला लागा मित्रांनो. आणि नुसते तयारीला नाही तर झपाटून सुद्धा तयारीला लागा. काही शंका प्रश्न असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.